त्याचा दोष आहे ह्या रस्त्याचा आणि इथल्या आमदाराचा. म्हणून मी सांगतो या आमदाराला सर्वांच्या वतीनं, आमदार साहेब रस्ता करणं होत असेल तर हो म्हणा, नाही तर राजीनामा देऊन घरी बसा, आम्ही रस्ता करून दाखवतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थेटेगावला रस्ता रोकोसाठी आलेले आहेत. मी प्रथम त्यांचे अभिनंदन करतो की गेले अनेक वर्षे या ठिकाणी ह्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. मला असं वाटतं की जिल्ह्यामध्ये एवढा रस खराब रस्ता कोणताही नसन, तो रस्ता आपला थेटेगाव ते चिंचोण मार्गे वडून रस्ता इतका खराब आहे की जिल्ह्यात तेवढा खराब रस्ता कुठेही नाही. माझी या ठिकाणी इथल्या लोकप्रतिनिधीला आणि इथल्या प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी ह्या ह्या रस्त्याची दुरवस्था बघावी आणि हा प्रश्न आमचा लवकरात लवकर मार्गी लावावा. या ठिकाणी आपण अनेक वर्षापासून पाहतो की जिल्ह्यातले सर्व रस्ते झालेले आहेत, पण ह्या रस्त्यावर लोकप्रतिनिधीचं आणि इथल्या प्रशासनाचं कसलंही लक्ष नाही. तरी माझी विनंती आहे लोकप्रतिनिधीला की तुम्ही जरा लक्ष द्या. आजीदादा आपले पालकमंत्री झालेले आहेत. माझी आजीदादाला सुद्धा त्या ठिकाणी विनंती आहे की आजीदादा तुम्ही सुद्धा ह्या लक्षाची ह्या रस्त्याची दुरावस्था बघायला पाहिजे आणि या ठिकाणी तुम्ही एक निर्णय घ्यायला पाहिजे की हा रस्ता तुम्ही त्या ठिकाणी लवकरात लवकर मंजूर करून ह्याला निधी टाकून हा रस्ता करावा अशी विनंती करतो. आणि जर हा रस्ता लवकरात लवकर झाला नाही तर आम्ही पुन्हा सुद्धा एकदा या ठिकाणी डबल आंदोलन करू, नाहीतर कलेक्टर ऑफिससमोर आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
वारंवार अधिकाऱ्यांना, आमदार साहेबांना सांगून ह्या विषय मांडलेला आहे त्यांच्या पुढं, पण त्यांनी प्रत्येक वेळेसला की सांगितलं की रस्त्याचं काम होणार आहे, रस्त्याचं काम मार्गी लागल, पण ते का काम मार्गी लागलं नाही.
जय हिंद, जय.
मला एवढंच सांगायचं आहे की लक्ष्मण अण्णा पवारनं पाठपुरावा करून पाडळसिंगी ते वडवणीच्या शिवापर्यंत रस्ता आणून सोडला, माजलगावच्या मतदारसंघाच्या हद्दीपर्यंत रस्ता आणून सोडला आहे. मग माजलगावच्या आमदाराला नेमका हा रस्ता करण्यासाठी उदासीनता कशामुळं आहे, का हा रस्ता त्यांना का होऊन द्यायचा नाही, की या रस्त्यासाठी त्यांना का पाठपुरावा करू वाटत नाही, की खालचा ऊस वरी गेला तर माझ्या कारखान्याला खूप कुलूप लागतं का काय, ही भीती जर आमदाराच्या मनात असेल तर प सर्वप्रथम मी म्हणतो की आमदारांनी राजीनामा द्यावा आणि राजीनामा देऊन तू तुझ्या घरी बस, आम्ही रस्ता करून दाखवतो. कारण हे काम आमदाराचं आहे, हे काम कुठल्या ग्रामपंचायतचं नाही, कुठल्या रस्त्यावर रस्त्यावर फिरणाऱ्या कार्यकर्त्याचं नाही. रस्त्यावर फिरणाऱ्या कार्यकर्ता एकच करू शकतोय की आमदारापाशी जाऊन रडू शकतोय की बाबा हे तुम्ही मायबाप आहेत ह्या मतदारसंघाचे, तुम्ही लक्ष घाला. अहो तुमचं लक्ष कशावर आहे? ऊसाच्या टिपऱ्यावर? स्वतःचा कारखाना, हा कारखाना चालू न होत नसल, लोक ऊस घालीत नसतील तर कुलूप लाव कारखान्याला, ही भाषा सांगतो.
यासाठी मी सर्वप्रथम हे आयोजन जे केलं आहे आमचे मित्र ईश्वर तांबडे यांचं मी अभिनंदन करतो मनापासून की त्यांनी हा योग सर्व जवळपास एक वर्षापासून आंदोलन करू आंदोलन करू सर्व सरपंचाचं आमचं चालू असायचं, पण कुठल्याही सरपंचानी किंवा पत्र द्यायला लवकर पुढं आले नाहीत. त्याचं कारण आहे किंवा आमदार पुन्हा निधीला अडवील, कारण खुनशी आहे, आमदार इतका खुनशी आहे की निधीला शंभर टक्के अडवील. त्याच्यामुळं आपल्याला निधी दिला नाही दिला तरी चालल, आमदारांनी विकास केला नाही केला तरी चालल, पण हा रस्ता होणं यासाठी गरजेचं आहे की जर या रस्त्याने डिलिव्हरीची महिला जर घेऊन चाललो तर तिला किती कळा म्हणजे वेदना होत्याल हे त्या पेशंटलाच माहिती, या आमदाराला माहिती नाही. कारण मोठ्या गाडीत फिरणाऱ्याला माहिती होणार नाही की ह्या वेदना काय आहेत. आज नऊ तरुणाचे मोटरसायकल मणके चाललेत, रोज कितीतरी लोक दवाखान्यामध्ये बीडला आल्याच्या नंतर मला फोन करतात की बाप्पा आम्हाला लय मणक्या दुखायला लागला, कुठल्या तरी दवाखान्यात जायचं आहे. तर त्यावेळेसला आम्ही त्यांना कुठल्या तरी एका दवाखान्यात नेऊन त्यांच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टर पस्ती जातो. तर त्याचं एकच कारण असते की बाबा आम्हाला मोटरसायकलवर प्रवास करावा लागतोय आणि रस्ता एवढा खराब आहे, कर्मचारीसुद्धा शाळेवर यायला वेळेवर येत नाहीत, कारण त्यांना वेळेवर यायला रस्ताच एवढा खराब आहे की थेटेगाव ते वडवणी हा रस्ता फक्त पंधरा किलोमीटरचा रस्ता आहे आणि पंधरा किलोमीटरच्या रस्त्याला जर पाऊण घंटा लागत असेल, एक घंटा लागत असेल, तर पंधरा किलोमीटरला जर एवढा वेळ लागतो तर दोन दोन तास जर कर्मचारी ह्याच्यावर येत नाहीत ड्युटीवर, त्याचं कारण आहे कर्मचाऱ्याचा दोष नाही त्याच्यामध्ये, त्याचा दोष आहे ह्या रस्त्याचा आणि इथल्या आमदाराचा. म्हणून मी सांगतो या आमदाराला सर्वांच्या वतीनं, आमदार साहेब रस्ता करणं होत असेल तर हो म्हणा, नाही तर राजीनामा देऊन घरी बसा, आम्ही रस्ता करून दाखवतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.